शहरी भाग असो की ग्रामीण, पाळीव जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. वर्षभर जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करताना शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना समोर जावे लागते. ग्रामीण भागाला लागून जंगल असले तरी वाघाचे हल्ले वाढल्याने जनावरे अ असुरक्षित झाले आहेत. त्यात अनेक शेतकऱ्यांनी भातशेती मोडली आणि नगदी पीक असलेलं कापूस, सोयाबीन, तूर पिकाकडे वळले आहेत. अशा जनावरे असलेले शेतकरी वर्षभर जनावरांच्या चाऱ्यांची सोय करण्यासाठी ते धान उत्पादक शेतकऱ्यांकडून तणीस खरेदी करीत असतात. या तणसीला मोठी किंमत मिळत असते. एका शेतकऱ्याने मात्र विनामूल्य हा चारा पाळीव जनावरांसाठी खुला केला आहे. चारा घेऊन जाण्यासाठी त्यांच्या शेतात बैलबंडीच्या रांगा लागत आहेत. बैलांची गर्दी होत आहे. मुक्या जनावरांना मायाचा घास भरवणाऱ्या या शेतकऱ्याचे नाव आहे किशोर अगस्ती. संतनगरी अशी ओळख असलेल्या धाबा येथील ते रहिवासी आहेत. प्रगतशील शेतकरी अशी त्यांची ओळख आहे. अगस्ती यांच्याकडे धानशेती आहे. नुकतेच त्यांनी आपल्या शेतातील धानाची मळणी केली. मळणी झालेल्या धानाच्या तणसाची त्यांनी विक्री न करता विनामूल्य बैलांसाठी तणीस खुली केली आहे. अल्पभूधारक शेतकरी तणीस नेण्यासाठी त्यांच्या शेतात गर्दी करीत आहेत, तर काही शेतकरी त्यांच्या शेतातच बैलांना चाऱ्यासाठी सोडत आहेत. अगस्ती यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आमचे गावातील अगस्ती अगस्ती भाऊनी सर्व तणीस मोफत देत आहेत. आम्हाला शेती आहे पण चूरणे व्हायचे आहे. जनावरे असल्यानं आम्ही ज तणीस मोफतच नेत आहो. किशोर भाऊ जेव्हा ते मठामध्ये आपल्या होते तेव्हा ते लाकडं काही उरलेले होते, ते कोणी मरत होते त्यांना तो मोफत देत होते. लाकडं म्हणजे ते मठातूनच ते काय आम्ही न्या काही नेऊन ठेवलेले नाही का ते घेऊन ठेवलेले मठामध्ये राहत होते ना, ते लाकडं जे लोक म कोणी जर म मरण पावले त्याले मोफतमध्ये देत होते.
माझ्याकडे शेती आहे, पण माझं चूर्ण व्हायचं आहे. त्याकरता आपल्या बैलांना किंवा ढोरांना चारा नसल्यामुळे मी किशोरभाऊ अगस्ती यांचं चूर्ण झालं, तिथून मी एक दोन बंडी तर आपल्या बैलाचा चारा म्हणून किंवा गाईचा चारा म्हणून त्याकरता एखादी बंडी मी नेत जाऊ.
च्या काळामध्ये आजकाल शेतीमध्ये बराचसा प्रयोग हा यांत्रिकरणाने होतो आहे. तशातच जे छोटे शेतकरी आहे, मार्जिनल फार्मर्स, लहान शेतकरी, यांच्याकडे अजूनही बैलजोड्या कायम आहेत. त्यांच्या शेतीचा हंगाम हा त्या बैलजोडीच्या भरोश्यावर करतात आणि त्यांकरता लागणारा जो चारा आहे तो चारा हा दुरापास्त झालेला आहे. त्यामुळे यावर्षीला मी असा एक संकल्प केला की जे छोटे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे अजूनही बैलजोडीची शेती करतात आहे, या लोकांना आपल्या शेतीतून निघालेला धानाची मळणी झाल्यानंतर निघालेलं जे तणस आहे ते तणस आपण त्या लोकांना विनामूल्य द्यावं की जेणेकरून मुक्या जनावरांच्या चाऱ्याची सोय होईल, अशा पद्धतीतून हा एक निर्णय घेतला. आणि काल मळणी झाल्यानंतर या परिसरातल्या जवळपास चाळीस पन्नास शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी इथे येऊन तो चारा आपल्या जनावरांसाठी घेऊन चाललेले आहे.